मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या वृद्ध नागरिकाचा मोबाईल हिसकावून पळून जाण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या एका चोरट्याला नागरिकांनी पकडून चोप दिला. ही घटना मंगळवार तेवीस तारखेला Dombivli M I D C निवासी भागात घडली. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद मन्नान गुलाब नबी शेख असं या चोरट्याचं नाव असून तो मुंब्रा इथं राहणार आहे. तर संदीप देवरे यांच्या फिर्यादीवरून चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. Dombivli M I D C विभागातील नागरिक मॉर्निंग वॉकसाठी नागरिक येत असतात. या लोकांना टार्गेट करत चोरट्यानं पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं देवरे यांना थांबवलं. देवरे यांनी पत्ता सांगत असताना चोरट्यानं मोबाईल हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केला. देवरे यांनी आरडाओरड केला असता नागरिकांनी चोरट्याचा पाठलाग करून पकडलं. नागरिकांनी चोरट्याला चोप दिला असता त्याने देवरे यांचा मोबाईल दिला. चोरट्याकडे धारदार शस्त्रही सापडलं होतं. नागरिकांनी चोरट्याला मानपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलं. चोरटा साथीदारासोबत मोटरसायकलीवरून आल्याचं नागरिकांनी सांगितलं.